पण अं, पहिली होमा आणि ती घालायची ती लय मजा सोडवाई मजा यायची.
बाळातीन होतीन मुलावर बसून जाते.
बाळा तीन होतीन मुला बसून जाते.
बसून जाते, स्वतःच्या मुलावर बसून जाते.
आईला बाळा तीन झाल्यावर कोणची बाई असेल ती स्वतःच्या मुलावर बसून जाते, वेगळंच.
बघ आता.
ओळख.
नमस्कार, मी ISHWAR KADAM आणि अं, कसं आहे, अं, भरपूर अं, आपण हिंडतो सिटीमधनं, शहरांमधून, पुणे, मुंबई, दिल्ली, लेकिन गावातल्या जे जुनी माणसं असतात ते त्यांचा अनुभव वेगळाच असतो आणि एक नंबर असतो बरं का. <laughs> थोडं बघूया, दोन म्हातारे आहेत आमच्या इथलेच, एक शेजारचे आहे आणि एक आमची म्हातारे आहे. तर बघूया कसं काय त्यांचं विचार आहेत आजकाल. जे आपला विचाराचा आणि त्यांच्या विचाराचा लय मोठा डिफरन्स आहे, अंतर आहे की बाबा त्यांचे विचार वेगळा असणार, आपले विचार. तर ते कसे जीवन जगले आणि त्यांचा अनुभव विचारूया आणि काय काय बघूया काय होतंय आपल्या ह्याच्यामध्ये. कवा झालं तुझं लगीन?
माझं लगीन माझं लगीन माझं ये बाबा केलेल्या
असू दे पिकलेले असू दे काळे असू दे, तू अनुभवी आहे दिसतंय. तर मग काय पहिलं हुमणे घालायची पद्धत होती, कशा पाय घालायची हुमणे का?
ते कसा तरी दिवस घालवायचा,
दिवस घालवायचे रे पोर.
चेष्ट मस्करीनं.
मस्करी करावं मात्र
हा मग आता अं, एखादा अं, तुम्ही हुमन सांगा की एखादा असं.
हम्म
पहिली हुमा आणि ती घालायची ती लय मजा सोडवाई मजा यायची.
हम्म.
सोडवतात.
झाडावर कोळसा.
झाडावर कोळसा म्हणजे ती काय जांभळ जांभळ म्हणते ती ग.
काय ओळख? अरे देवा, तर लगेच ओळख. अरे पण ते सांग ना, बाळातीन होतीन मुलावर बसून जाते.
आ ही तर मी सांगतोय काय बाळा तीन होतीन मुला बसून जाते.
बसून जाते, स्वतःच्या मुलावर बसून जाते.
आईला बाळा तीन झाल्यावर कोणची बाई असेल ती स्वतःच्या मुलावर बसून जाते, वेगळंच.
बघ आता.
ओळखतो.
आता कोणाला ओळखायचं काय, इकडे पब्लिकला विचारलं पाहिजे. लय अवघड हो म्हणा, बाळा तीन होतीन स्वतःच्या मुलावर बसून जाते.
हम्म.
आईला ही लय अवघड हो म्हणाय ग. तुला येतंय का म्हातारे?
काय
बाळा तीन होतीन स्वतःच्या मुलावर बसून जाते.
मला नाही बाबा ठाऊक.
मग आता हिने विचारले, ती पण तुझ्या वयाची आहे, तुला माहित असेल की.
नाही बाबा
नाही, ती माझ्या आजीची आहे.
अगं बाई, तू आधीच आहे वे, मग तुला हुमान येत
हा,
ही
नाही ना?
मी मागले, पण आम्ही शेरड गुरं राखत होतो.
ही व्हायचं मागल्या.
शर्ट करून राखत होता तेव्हा लगीन तुमचं लहानपणी झालं तेव्हा एकत्र लगीन झाल्यावर डायरेक्ट शर्ट राखायचे दिवस आले तर.
हम्म. लहानपणी.
अरे देवा, शेरडत काय झाडाला म्हणते की जिपऱ्या लावलं.
<laughs> झाडाला जिपऱ्या लावल्या कोणी?
मग तर काय, नवऱ्याच्या घरी आल्यावर मग
म्हणून ते करावं लागायचं रे.
आम्हाला केल्याशिवाय वाटत नाही.
हा, मग नवऱ्याच्या घरी म्हणून ते करावं लागायचं. तुम्ही पण नांदणं केलं नाही तर आजकाल त्या पोरी बघा वागत नाही त्या, काय नाही त्या, लगेच दिवसभर जाते, चालल्या सोडून जाते, माहेरला जाते.
होय.
मग माहेरला जाय ना का?
अगं पण अं, चांगल्या गुणांना जायचं का वाईट गुणांना?
वाईट गुणान कसं तुम्हाला चांगलेपणी घालू वाटेना, तुम्हाला चंबळ वाटेना म्हणल्यावर ना मग ती बरोबरच हे करणार.
हा, म्हणजे मुलांची पण चुक्या व्हायच्या त्या आजकाल, मुलींच्या पण होत्या.
आणि मग एका होय एका टाळी वाजत नसती.
बरं, बाळात पण झालं. हा, एका हातानं टाळी होत वाजत नसते, दोन्ही हातानं वाजते, हे तुझं खरं आहे म्हातारे.
हा.
अं, पण ते बाळात पण झाली, मुलावर बसून गेले, की हुमान आईला आता कोणाला सांगावं?
कोणाला?
तुला येतंय का?
मला नाही बाबा.
बरं, तू एखादा बाळातीन झाली आणि कशा मुलावर बसून गेली ज्या आहे.
मुलावर मुलावर बसून जाते.
हा, मुलावर बसून जात.
कुठं बी जाते, तुझ्या मनाला वाटत तसं.
आईला बाळातीन झाल्यावर मुलावर बसून जाणारे अं, अशी कोणची अं, आई आहे, मदर अँड मा, काय कळत नाही. बाळातीन झाल्यावर आपल्या मुलावर बसून जायला अशी कोणची आहे? नालायकच असेल मग ते.
नालायक नाही, नालायक नाही.
आ, नालायक नाही ना, मग ती कशी कुणावर बसून गेली?
म्हणजे तिच्या मुलावर.
किती मुलावर.
पण आता ही होमन काय कळण्याजोगं नाही, पटवून तुला सांगतील का?
होय.
सांग बरं. हा, काय?
नाही तर मग मला पाचशे रुपये दे.
पाचशे रुपये देणार घे.
हो दे.
म्हणजे आधी
आता
तिथंच मांड आणि पटवून
आधी पैसे दे.
अरे देवा,
दे, ती चार माणसात नेऊन पटवून दे.
आता काय करायचं? अं, पर <laughs> पब्लिक, तुम्ही देणार का पाचशे रुपये या म्हातारीला?
आज काम केलं पैसे मांड.
ही पहिली हुमणं खेळायची माहित आहे का, आणि त्याच्यातली ओळख आहे. आता तुम्ही उत्तर दिलं तर तुम्हाला पाचशे रुपये भेटतील, पण म्हातारी सांगते त्याचं उत्तर आता पाचशे रुपये दिल्यावर भेटेल.
म्हणजे आधी आधी पैसे मांडायचं तो.
आधी कुठलं आता मांडू ग, रोख नाही तर बँकेत आहे तर.
बँकेत निघा ना बाहेर.
बर, मग ही ओमान दुसऱ्याला सांगू, दुसरे एक ओमान घाल की मला सुटाय जोग.
काळी गय काट खाय आणि पाणी बघून उभा राह.
हा हा. काळे गय काट खाय आणि पाणी बघून उभा राय.
उभा राह.
आईला काळी गय काट खाय आणि पाणी बघून उभा राय. आईच्या गावात ही काय वस्तू आहे? लय अवघड होम नाही ते बरं का तुमच्या जमान्याची लागा. काळी गयन काट खायन, आता कोणाच काट काट तर खाल्ली तर काय बोलाव. पब्लिक तुम्हाला कळतंय का काय आहे, कसं आहे काय? काळी गय आणि
काट खाय पाणी बघून उभा राह.
पाणी बघून उभा राय. आता कुठलं पाणी बघायचं आणि काय? अं, आईला उत्तर सापडत नाही ते म्हातारे असली असली हुमणं घालत्या. पहिलं घातलं ते अं, काय बाळातीन झाली, मुलं बसून गेले, पुन्हा घातलं की काळे गय काट काय आणि पाणी बघून उभा राय. तुला येतंय का म्हातारे याचं उत्तर?
हं?
तुला येते का?
आता तिने ती सांगते.
अगं तू सांगायचं, तिने सांगितलं तो सांगायचं ग. सांग काय आहे उत्तर.
मी अरे चपल्या ना होऊ देवी चपल्या.
हा चेपल्या कसं काय?
हा होय पा वड्यात नाही का तुम्ही पा दुखशेव घेऊन पा पाणी असं द्यावं ना कसं
पाणी असल्यावर जात का पाणी? जात का पाणी?
हा तर बघा उत्तर आहे चप्पल. काळे गय काट खाय आणि पाणी बघून उभा राय.
उभा राहा.
आईला बघा ते होम नाही ते बराबर.
काढून आपण हातात घेऊन पडायला जातो.
तर चप्पल सही उत्तर आहे बरं का म्हातारे तुझं. अतिशय सुंदर असं उत्तर दिलंस. आणि पहिल्याच उत्तर काही कळलं नाही ते आम्ही <laughs> बर पब्लिक पाचशे रुपये दिले शेवट म्हातारे काही उत्तर देत नाही मला.
ते रुपये मांडले
एवढं लाईक सबस्क्राईब आणि ह्या उत्तरा पाहिजे ना पूर्ण महाराष्ट्र जिंकला पाहिजे. आता काय बाळातीन झाली आणि मुलावर बसून गेली, याचं उत्तर कोणी तर सांगावं. त्याला मी ऑनलाईन पाचशे टाकतो वाटलं तर. <laughs> आता कोणत्या तर म्हाताऱ्याला माहित असेल, या म्हाताऱ्याला पण पाचशे आणि तुम्हाला पण पाचशे.
ऑनलाईन ऑनलाईन वर
चला अजून सांग बाबा, अजून एखादं हुमान काढ.
नव तू काय देणार का दुसरीला दोन लुगडी घेणार.
काय कुणाला लुगडी? दोन दोन लुगडी घेणार तुम्हाला दोघीला.
न ग बाबा, दहा लुगडे असले तरी
हे
काय करायचं दोन लुगडी?
नको नको नको.
उभेच आहे.
हाय तिथेच.
अगं हाय किती लुगडी तुम्हाला का मॅक्सी घेऊ?
नको बाबा, नाही नाही.
ह्या मॅक्सी घेशील नाही तर परकर करड करत आता घे. अरे
अगं म्हातारे आजकाल मॅक्सी घालते त्या सिटीमध्ये, शहरामध्ये, माहित आहे का?
हा अरे शहरात नेऊन आम्हाला नेऊन रिडवी ढकल.
<laughs> रेल्वेत कशाला टाकलाय नव तू अशी घालते ही कसली काय साडीचं नाव काय? साडीला काय म्हणायचं या?
नव्वद आहे का?
नऊवारी साडी. आणि सिटीमध्ये म्हाताऱ्या बाया काय घालते ना, मॅक्सी घालून हिंडते त्या आणि पंजाबी ड्रेस घालते त्या.
ते घालत असते.
तुम्ही
त्यांच्या आई बापाने ती शाळा शिकले ते आम्ही याचा ठेवू दे काहीतरी नाराज.
<laughs> आता बघा शाळा शाळा शिकायला लागते तेव्हा. अगं तुझ्यासारखीच म्हातारीचं लगीन झालं आणि ती मुंबईला घेऊन गेला माणूस, मग तिथल्या राहणी मागानुसार तसंच घालणार ग. तो आता गावात राहिली.
खरं आहे आमची रती सांगू.
हा
म्हणजे माझ्यापेक्षा म्हाताऱ्या बाया मॅक्सी घालून गाडी आणते.
हा तर
आम्ही मग आम्ही ह्याला बघितलं
माझं डोळे चक्रायचं म्हणजे वरून बघितलं.
तुम्हा अगं तुमच्या दोस्तीने बघा जी त्यांचं सिटीमध्ये नवरा येतं ती कशा जगते त्या आणि तुम्ही कसं जगताय.
कोल्हापूरला नऊ कोल्हापूरला बघितलं कोल्हापूर कोल्हापूर.
बरं अजून एक होमान सांगा, होमान स्पेशल दिवस घालूया आपण. सांग म्हातारे अजून एक होमान.
सांगायचं नाही बरं का.
हा
हम्म. आधी होती साधी भोळी, कोणी सांगायचं नाही आपल्या दोघीत.
बर
पुणे लिहिली हिरवी चोळी, पुन्हा आली रंगाला आणि हात लावून दिना अंगाला.
आधी हा आईच्या गावात इथं दादा कोणत्याच गाणं आहे.
सांगा.
ती साधी भोळी.
हा.
हा.
पुणे लिहिली हिरवी चुळी.
पुन्हा लिहिली म्हणजे पुन्हा गाठली हिरवी चोळी. हा.
पुन्हा आली रंगाला.
पुन्हा आली रंगाला.
हात लावून दिना अंगाला.
अरे हात लावून दिना अंगाला.
तुला कोण बी असला तरी हात अंगाला लावायचा नाही बायन बिन गड्याने.
आईला ही काय वस्तू आहे, मला विचार करावा लागेल. आता इथे प्रेक्षक नाही, नाही तर मला एवढी
अरे तो शाळा शिकलेला आहे, आम्ही आडगाय.
अगं शाळा शिकलेला आम्ही दुसरं काय तर सांगेन बाबा, वीस आणि वीस चाळीस का असलं सांगेन, काळी चोळी कुणाला मारली गोळी असलं मला येतोय तेव्हा.
गोळीच आहे अरे लय सोपा.
बर काय म्हणली मात्र काळी
आधी होती साधी भोळी.
आधी होती साधी भोळी,
पुणे लिहिली हिरवी चुळी.
पुन्हा लिहिली हिरवी चोळी, पुन्हा आली रंगाला,
पुन्हा आली रंगाला. हात लावून दिना अंगाला.
पुन्हा
अगं त्यानं ती टेप करून दिसतंय.
अगं टेप नवर रेकॉर्ड म्हणते ती म्हातारी त्याला. मग बर हे रेकॉर्ड केले तर तुम्ही जर अं, गेला तरी पण हे ध्यानात राहते का, अशा म्हाताऱ्या होत्या, अशा अशा बोलत होत्या.
ते काय का करीना पण हाय. मग गेलं का आम्ही लवकर जायचं आहे, आम्हाला का आता जगून आमचं काय फायदा नाही.
लवकर कुठं आग लवकर कुठं तुमच्या आधी अं, कमी वयातली पोरण पोरी जायला लागल्या माहित आहे का?
तिच्या गाणं मस्तीने त्याने गेलो त्याला काय
सगळं फरक असतो देवानं.
<laughs> अगं पण ते खाणं पिणं आणि विचार बदललं ग, मग माणूस मानसिक स्थिती खराब व्हायला लागली.
नव.
तुम्हाला तर चार चार पोरं झाली तर काय नाही, आणि इथं कशाच काय नाही. आणि बघ आता ते आपलं काय काळी काय म्हणले आता झोमान.
आधी होती साधी भोळी.
आधी होती साधी भोळी, पुन्हा आलेली हिरवी चोळी, पुन्हा आली रंगाला, हात नाव रंगाला.
पुन्हा लिहिली हिरवी चुळी. पुन्हा आली रंगाला. हात लावून दिना अंगाला.
आधी होती साधी भोळी, पुन्हा आलेली काळी चोळी, म्हणजे शिक्षण घेतलं तिनं, आणि पुन्हा आली रंगाला आणि हात लावून दिना अंगाला.
हम्म. हम्म.
काळे काळे कशाला हिरवी मन.
मग हिरवी चोळी लिहिली वे.
हिरवी. हम्म.
बर, आधी होती साधी भोळी, पुन्हा लिहिली हिरवी चोळी, आणि पुन्हा आली रंगाला, हात लावून देना अंगाला.
हात लावून दिना अंगाला.
आधी साधी भोळी बाबळ असेल, पुन्हा बाबळ असेल ग, ती काटा हात लावून देत नाही तर.
नाही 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 नाही, लांब गेलं, लांब गेलं आता.
हा, वा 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 वा. बाबळीला काय ती शिर्डी आहे विकून मला खायला जातोय.
लांब गेलं.
शिर्डी आगे कसं साधी भोळी होती म्हणजे तवा.
जातो हा फार
मी काय म्हणतो ऐक की माझं, ओक ऐक की अग, ओक आधी होती साधी भोळी म्हणल्यावर बारकं झाड असते तेव्हा साधं भोळ असते,
अगं, काय काय
होय होय होय, आल्यापासून काटा असते तिला.
पुन्हा हिरव आणि हिर नाही, आणि हिरवं झालं का काटे येतात, म्हणजे हिरवं चोळी घातली आणि
निघाले की त्याला काटा.
नाही.
वांग्याची नेरच आहे. एवढं एवढं काढून चटणी की
वांग्याच पण नेर आहे. थोडे एक नाबालिक मुलगी बसली, ती म्हणते वांग. <laughs> तिला काय कळायचं, तिला का वांग कळतंय?
वांग नाही, वांग नाही.
आम्हाला कळ नाही. तर माझी इकडे इकडचा बाप्पा थोडा पिकायला लागलाय, इकडचा पिकायला लागलाय. बरं आता हे पहिलं तर होमान कळलं नाही आणि आता हे दुसरं होमान असं गाठलंय. आधी होती साधी वळे, मग गाठली हिरवी जोळे आणि पुन्हा आली रंगाला आणि हात नाव ना अंगाला. कोण आहे भेंडी असलं? अं, मला वाटतंय आता बाबळ तर नाही म्हणते, येडी बाबळ पण नाही, मग आता दुसरं कोण आहे?
नाही नाही.
आईला ही हुमणं म्हणजे कसं आहे माहितीये का, जुन्या जमान्याचे हुमणं एंटरटेनमेंट असतात. तर तुला येतंय का उत्तर, येतंय का म्हातार तुला?
तिथं पैसे मान म्हणते की मग सांग.
अरे देवा, पर हुमणाला पाचशे रुपये म्हातारे मान म्हणत्या, मला एक गुंठाभर विकायला होत्या काय?
काय जाते
हम्म. म्हातारे तुला नोटा कळते का किती जास्त?
नाही ते कळत.
मग आता मग कसल्या नोटा मांडून नकली मांडल्यावर तुला तुला कळणार नाही.
कळत.
बरं मला उत्तर सांग आता ह्या दुसऱ्या ह्याचं, आधी होती साधी भोळीचं उत्तर सांग.
करड्याची भाजी र.
करड्याची भाजी.
एवढं तुला सोपं कळना.
आता करड्याची भाजीला तसं आता आधी साधी भोळी होती बर हा, आणि
नाही उघडलं जात आपण तीच खाल्ली आणि आज सकाळी.
आवो पण आधी ती साधी भोळी होती मान्य केलं आम्ही, पुन्हा ती न गाठली हिरवी चोळी गाठली ना,
आले रंगाला हिरवी चोळी मग म्हणजे नाही हिरवी बनत गेली वर जायला.
हिरवी पुन्हा आली रंगाला.
हा हात लावत देते का अंगाला ते काय?
कशा पाहिजे नाही मग कापून कशी खाल्ली?
अरे देवा ती कवळी झाली.
अशी अशी येऊ दे या त्याला.
अशी येऊ दे करडा काढून असा हाताने उपसून आणून दाव मला कावळा बरोबर.
हा असं आहे वे, तर बघू शकताय. आणि ह्याचं उत्तर आहे करड्याची भाजी. आता काय करायचं, मला खरडा करायचे दिवस आले. तर काय म्हणायचं आहे, अं, हे उत्तर आजकालच्या आजकाल आता करडा म्हणजे आता बाजारात बी भेटतोय, नाही तर काय तवा बटाटो टमाटर भेंडी असली खाणारी आजकालची माणसं, त्यांना करडा खरडा काय माहित ग.
करडा मग वरल्या रानाला सगळं करड ताई.
हाय ते वरल्या रानाला आणि खा येतेत आपलं.
ते आपल्याला आपल्या रानाला तरी येत नाही का? आपण भाजी किती करतो.
बर तर एकदम पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाचशे रुपये पैसे लावले म्हातारीनं, आणि ती म्हणले पैसे ठेवले का शेवट मी काय देत नाही. मग पब्लिक लगा आता काय तुम्ही कवा ते एवढं मला लाईक सबस्क्राईब आपला व्हिडिओ व्हायरल करताय की बाबा पाचशे रुपये तर भेटा. <laughs> बरं अजून एक घाल उत्तर, तर मी नक्कीच प्रयत्न करणार उत्तर देण्याचा. हा होमान घाल
तारा
घाला.
तुम्हा दोघीला बी येत नाही एखादं तुम्हाला का?
नाही.
कशात ही बोळीन ही बेचारी बाबडी नाबालिक पुढची, तिथं आता फोटो पण घेत नाही आपण कमी वर्षाचे.
नको नको आम्हाला.
बरं आता अजून एक घालू म्हण ताराबाई, घाल आज हो म्हणून तुझी किती होते तेवढे म्हणून घाला. असं राहिले ती पैसे दिले शेवट मी सांगणार नाही.
अगं आज जाते गारवार होते, बाहेर येते बाळात.
मी सांगू का? नाही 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 नाही, बरोबर आहे.
आत जाते घरवर होते आणि बाहेर आईच्या गावात
हा, आणि बाहेर येते बाळात.
नाही,
असली होमन बाई, डोक्याची भाजी झाली.
बाकी
साधी सोपी होमन कळतेली असं थोडंफार, हे काय तर वेगळंच बाबा असलं तुमचं, लय वेगळं आहे. आणि तू काय तर म्हणली आज जाते.
मग ती किती सांगितलं,
तेच तेच आहे.
अरे देवा, तू
तिथं दोन शब्द चुकलो तिने सांगितलं.
माझं दोन चुकलं तिने ती बोल मग.
हा,
तुझं दोन शब्द चुकलं आणि हिनं काय तर तू तर म्हणली आज जाते बाळातीन होते आणि बाहेर येऊन घरावर होते, मला काही कळलंच नाही.
नाही बाहेर येईल बाळाची.
बर चालतंय. आज असे अजून सिंपल आजकालच्या जमान्याला समजायला असं करा की तुम्ही झालाय म्हाताऱ्या दरडा ते दडरा हा दडरा.
दादरा, हा दादरा, दादराने सांगितलं तो आई
<laughs> तर आजकाल समजण्यासारखं काय सांग बरं. तुमची उमणी क्वालिटी आहे ती एकदम मजेदार आहे ती ओळखाय सुद्धा. विज्ञान किती शिक्षण पंधरावी बी एड डी एड झालं काय फायदा नाही बाबा, त्याला अनुभव लागतो. येड्या गोष्टी आहे देवी. बरं अजून एक घाल उमान, जसं मला उत्तर सांगता येईल मी थोडस प्रयत्न करेन.
असं नाही.
घास नाही लय जेवलोय.
हो, अरे पहिल्या झोपाट सांगितलं तीच अजून.
ते पाचशे रुपये दिले शेवट सांगायचं नाही म्हातारे का बरं.
हा मग ते अरे किती आता
बरं हुमा नाही की असं घाल की आजकालच्या पिढीला कळावं असं घालू ग म्हातारे. कळत नाही त्या हुमनाला पाचशे रुपये तुम्हाला द्या येते ऑनलाईन. मग <laughs> नका म्हणते म्हातारे, मग म्हणले पाचशे रुपये दे आता. बर भजी देणार तुला पाव किलो भजी आणि हिला पाव किलो भजी आत्ताच्या आत्ता आणून देणार, आत्ताच्या आत्ता.
त्या भजीवाला बी आपला ना.
<laughs> बर ती पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगितले. अं, काय बर अं, काय बाळा तिथून तीन मुलावर बसून जाते, त्याचं उत्तर कळू दे की. तुम्हाला भजी आणून देतो पाव पाव किलो आत्ताच लगेच देणार आणून.
खरं.
अरे ही रे
खरं खरं देणार खरं होय.
हं. अरे गागल गुई गागल गुई गागल गुई आणि मुला बसून जाते.
गागल गुय हा ती बाळातीन होती. कस काय?
आता कशी तुला मी दावीन निघाला दगडाखाली कुठं पण बघ कुठं नाही.
बघ की तो. गोगल काय नाही, पावसात पावसात लई पावसात.
पण ती बाळातीन होती, बाळात होती बा ऐका गे, ती बाळातीन झाली आणि तिचं मूल कुठं आहे?
गागल गुई गागल गुई शिकतात. ती मुलावरच बसून जाते वर पलपर असं येत बघ, आणि ती ती मुलंच तिचं चालत चढायला जाते कुठं गागल गुई.
आईच्या गावात आणि बऱ्याच्या भावात हे तर अनोखच आहे. गागल गोय याचं उत्तर आहे. आणि मी अर्धा गोगल गाय, गोगल गाय बरं, गॉगल म्हणल्यावर <laughs> गोगल गाय ती ते असते ना शंकासारखं त्यात निघते, ती बाळातीन होती आणि त्याच्या मुलावर बसून जाते बरं का.
हा, मुलं बसून
दर्शकांनो आज मी अर्धा किलो भजी हारलेलो आहेत. काय नाही खाऊ द्या, म्हातारी माणसं आहे ती, यांच्या आशीर्वादानं करोड भेटतील.
तर <laughs> तुम्हाला पण उत्तर भेटलं असेल. अशी हुमणं तुमच्या घरी कोण सांगतात का? मला कमेंट मध्ये अं, सांगा की बाबा असं काहीतरी हुमान आहे असं तसं. अजून एखादं म्हातारे हुमान आहे का कोणचं?
आता नाही बाबा नाही.
सांगा अजून एखादं हुमान. तुला अर्धा किलो भजी आणून देणार आहे मी.
तिला ते
निघते नको बाबा.
नाही नाही, तिला पाव किलो आणि तुला पाव किलो.
हा.
हा हे बघा थोडं प्रेक्षक बसलोय म्हणतोय मला पण द्या ऐकल्याबद्दल. त्याला द्या दोन कंबारट्यातला आता ना आशीर्वाद द्या थोडासा. हे बघा असं कोणतरी शेजारी येऊन बसते ती. बरं अजून एखादं हुमान सांग म्हातारे, चल.
बाराला बारा लुगडी शेट उघडी.
आई ग, ही कसलं लुगाड, बारा लुगडी शेट्ट उघडी. ही तर एकदम तुम्ही माझ्या चॅनलची हा मकच कणीस बघा एका मकच कणीस उत्तर.
बारा पान असून मोहर उघड असते का नाही, मग ती बराबर ते.
हा बरोबर आहे. मकाच कणीस उत्तर फोडून आलेले आहे. तर पुढचं आमचं जे प्रेक्षक आहे त्याला सुद्धा एक सव्वाशे ग्राम भजी देण्यात येतील. <laughs> बरं अजून सांग, ते पुढच्या प्रेक्षकांना सांगितलं म्हणजे तिला कळतंय. हा
झाडावर जरा
झाडाव जरा म्हणजे ते नारळ ग, मला एवढं पण येतं, मी ऐकले हो लहानपणी मी ऐकलेलं झाडाव जरा.
काय येतय
ठीक आहे, सोपं होम नाही ते काय कर, पण तुझी जे अवघड होम नाही ते ग्रेट आहे ते.
पांढरं कुत्र काळ्या घरावर पांढरा वासान ती शेण्यानं टाकला पासान येड्याला ओळखून कसा.
हम्म. बरं असू दे, हे कोणतं होमान होतं?
पांढऱ्या घरावर
हा
काळा वासा, शेण्यानं टाकला फासा आणि येड्याला ओळखल कसा.
हम्म हम्म. मला कसं ओळखायला मारायला आता काय बोलायचं, कसं ओळखायचं? काळा
काळ्या घरावर
काळ्या घरावर काळा वासा,
पांढरा वासा,
पांढरा वासा,
पांढरा वाचा इथं काळा
काळा वासा, पांढऱ्या घरावर काळा वासा
पांढऱ्या घरावर.
आणि शेण्यानं टाकला फासा आणि येड्याला ओळखल कसा.
आईला, आता काय बोंबलाय. बरं ह्याच काय उत्तर आता हे?
काळ कुत्र पांढरा हाकत आणि पतिव्रताच्या टांगड्या मागत.
हा हा आईला हे कसलं हुमान आहे डोक्याच्या मुंग्या माझ्या. आई ग. काळ पांढरं कुत्र.
काळ कुत्र पांढरा हाकत आणि पतिव्रताच्या टांगड्या मागत.
हा काळ कुत पतीवर टांगण्या मांजर.
नाही
हो ती काळ असते, पांढरं तर हाकत सारखं पेन्सिली सारखं, आणि पतिव्रताच्या म्हणजे लेडीजच्या जाऊन मांडीवर बसत.
नाही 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 नाही.
काळ कुत्र पांढरं हाकत आणि पतिव्रताच्या टांगड्या मागत. ऐक हे तर असं मला काय कळत नाही म्हातारे, तुला कळतंय का काही बोलते म्हातारे? तुझी साहेब क्लासमेट. काळ कुत्रून पांढरं हाकत
अरे जात
जात.
बघितलं का? ह्याचं उत्तर आहे जात. तर म्हातारे, प- पहिले म्हणी लय असायच्या, असले असल्या म्हणी की एखाद्याला अं, सुनाला काय बोलायचं असलं कसली म्हण, तुळस कसली आणि काय काय म्हणी असली. तुला एखादी म्हण येत असली तर सांगे. एखादी म्हण सांगे. हा, कुचकी सून आहे, तिला कसं काय बोलायचं? <laughs> कुचकी म्हणजे काय आहे? काम नाही करत आणि नुसतं आपलं मला हे होत नाही ते होत नाही म्हणते. अशा सुनाला कुठची म्हण म्हणशील?
काय म्हणू, मला नाही तसलं काय येत.
अगं म्हणी ग.
मन नाही बाबा.
नाचताय ना अंगण वाकडन.
दारी लाकडं वे.
दारी लाकड कशाला, आता गॅस आलाय त्याच्यामुळे दारी लाकड.
आता ती पंचमीचा सण आहे.
अगं पण ते म्हणी पहिले म्हणायची की बाया.
हम्म, बाया कशा म्हणते त्या भूक खाऊन उठल्या त्या बाया म्हणा. हा? बा-
म्हणी म्हणी यायच्या की अगं म्हणी म्हणत नाही ते, म्हणी म्हणत नाही ते आते तिथं माती असली म्हण नसती का?
हा.
आते तिथं माती, पुन्हा शहाण्याचा बैल रिकामा, अशा म्हणी म्हणतोय ग. शहाण्याचा बैल रिकामा म्हणजे कसं, लय शहाणपणा केला का मग हम्म, ते मोकळच राहत, ते उगवत नाही, वरण वरणच फास जाते. तर तसली एखादी म्हण म्हणतोय ग. अं, त- काय म्हणतात, अं, हातोड्याचं गाव पण सोचल्याशिवाय देव पण येत नाही, असलं काही तर असतं गे.
टाकीचा घाव सोसल्याशिवाय देव कोणी.
हा, तर अशा म्हणे ग. त्याच्यामुळं कसं आहे, आता कसे म्हण समज, एखादा हाय खातय पितय आणि जाग्यावर झोपतय आयत खाऊन, त्याला कसं म्हणणार आपण? भुईला भारन.
कुळवाच्या उराव धोंडा वे.
हा, <laughs> एखादं मोकळच खातय बसून, बेरोजगार आहे, तर कुळवाच्या उराव दोंडा.
उराव धोंडा.
तर अशा म्हणी पाहिजे त्या.
आता तुम्ही कुळवच आहे की तुमच्या उराव आम्ही आहे की.
हा, नाही नाही.
आहे की दोघी म्हाताऱ्या तरी आहे की, दुसरं दिलं सोडून आम्ही आहे.
हम्म हम्म, नाही बरोबर. अरे पण तुम्ही ती सांभाळलंय लहानपणी, आम्हाला मोठे केलंय, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. पण असं म्हणे आहेत की बाबा कशाला काय तर म्हणतात.
करते त्या.
म्हणते ते का नाही, इतका मोठा आहे आणि त्याला एक रुपये खर्च आहे ना, मग काय करायचं त्याला, पेटवायचं आहे बे. तर अशा म्हणी मला ये- तुम्हाला लय जुने येते त्या ग. मला तर मी नवीन सांगितले. हम्म, येते का एखादी म्हण? तर अं, कोणची म्हण मला हातरून केलं ना,
ढकलून दिलं.
म्हणजे काय, ह्याच काय समजायचं? हातरून केलं आणि ढोकलून दिलं. <laughs> आईला ही तुमच्या म्हणी पण लय बाबा एकदम क्वालिटी आणि ओल्डेस्ट आहे, त्याच्यामुळं आजकालच्या मुलाला सोसते असं मला वाटत नाही. हातरून केलं आणि ढोकळून दिलं, मग हातरायच कशाला?
निजायला.
हम्म, आपण ढकलून दिल्यावर कुठनं निजायचं?
अरे पण ती दार नाही का, दार चौकट ती तर आपण हातरून केल्यानंतर जाम करतो ना दार, आणि मग निवंत झुकतो ना.
हा हा हा, हातरून केलं आणि ढकलून दिलं म्हणजे दार.
ढकलून. हम्म.
तर ह्याची म्हण होती दार बरं का. असलं वेगवेगळ्या म्हणी आहेत समजायला. पीएच डी डी एड असले बी एड करून काहीतरी दुसरं करू शकताय ऑपरेशन, पण अशा म्हणी सुलझवायला अनुभवी माणसापाशी बसावं लागतंय. अजून काय विशेष कोणची म्हण? खायला कारण भुईला भार, ह्या म्हणीचा मतलब उत्तर काय?
खादीला कारण धरणीला भार.
हा, खादीला कारण धरणीला भार. त्याच्यावर ही कशा बाय म्हणली, कुणासाठी म्हणली म्हणी?
ती कोण काम धंदा करना काय करना म्हणजे असं म्हणते की आपण.
हा, नुसतं खातो का आपलं बसतं घरात त्याच्यासाठी आहे का म्हण?
बसत बस. मग कशासाठी?
हा, तर नुसतं काम करत नाही घरचं नुसते ते असते का. हा, नुसतं ते नालायक पोरं असते ती म्हणा, या म्हातारी असते ती एखादी, ज्यांना माहितच नाही काय करायचं, नुसतं आपलं खायचं निवांत राहायचं.
खायचं.
तर खादीला कार आणि धरणीला भार, याचं उत्तर आहे असली माणसं. अजून कोणची म्हण आहे का? आडला हरी गाढवाचे पाय धरे.
अर्धा नारायण
हा, आडला नारायण गाढवाचे पाय धरे.
घरी गाढवाच पाय.
तर जर हे हे असं कसं म्हणायचं, एखादी अडचण आली तर गाढवाच पण पाय आपल्याला धरायला लागते.
करावं लागतं.
आता या
मोठा सावकार असतो.
कोण का ना येडा का येड्याच पण धरतोच की ग.
येड्यात धरून ती ओपीला पडतच नाही.
का?
नाही पडत एखादं का नाही, त्याला चार गाडी देत ठेवत पोती कडी व ह्याला याला
हा हा हा, मग त्याचा पाय धरून काय फायदा?
काय ना बा- ना धरलेलं वर.
ना धरलेलं बरं. म्हणजे आडला हरी गाढवाच पाय धरे, एखाद्याच जरूरत वाटली तरी धरू नका. काय करायचं दुनियादारी, पुन्हा वेळ येणार आहे चांगली, असं म्हणायचं आहे म्हातारीला. बराबर आहे. तर आडला हरी गाढवाच पाय धरे याच्यावर थोडस यांनी संभाषण आपलं उत्तर मांडले त्याच्यावर. आता अशी कोणची म्हण आहे का ज्याच्यावर?
एखादं शिनव्या खातर जर असेल हे हे वाट त्या बघ कसं भरतंय, ह्याच्यावर ह्याच्यावर काय केलं तर तो मला गेली काय.
हा, अगं हे ना आवाज येतो येडपाट अगं.
तूच म्हणले म्हणजे मग परत आवाज येईल.
हा बाबा तीच आवाज करते बंद करत.
<laughs> तर बघू शकताय ऑनलाईन आणि कॅमेऱ्या पुढे बोलायला म्हातारी माणसं हे बुजावते आणि कॅमेरामॅन नसल्यामुळे मला हे करावं लागतंय हो.
हा
तर कॅमेरामॅन असला ना एकदम कडकच मला गाव.
होय होय.
कसं आहे आता दिवस आहेत आपले वन मॅन शोचे, म्हणून एकटा शो करतोय. बरं, आता मी काय म्हणतोय म्हातारे, अं, पहिलं जे जीवन होतं ना, माणसं लय मस्त जगायची, व्यस्त राहायची कामात आणि स्वस्त पण राहायची, फालतू काही खात नव्हती. आजकालचं बाहेरचं खाते ते डॉक्टरकडे पळते ते, ह्याच्यावर काय तुला म्हणायचं?
खरं.
तुम्ही आता तुझं वय किती आहे?
माझ्या ह्याची तीन.
तीन तीन काय वय सांगितले, मुलं नव.
तीन तीन आणि चार वर्षांनी झाली.
काय?
शंभर वर्ष.
शंभर वर्ष?
शंभर.
हंड्रेड मारते काय म्हातारे?
ऐंशी वर्ष.
ऐंशी वर्ष वे म्हणजे सत्याहत्तर वय आहे म्हणते म्हातारे. नाही का जादा असेल का तुझं?
तेवढंच आहे.
तुमचं किती आहे हो?
आम्हाला नाही ठाऊक.
वय सुद्धा माहित नाही, वय विसरून घ्या.
आम्हाला काय ठाऊक? अरे वय बाबा कुणाला ठाऊक आहे?
अहो आजकाल पहिलं दुसरं तिसरं बड्डे पोरींची वय. अहो बड्डे मनवते त्या नवऱ्याच्या पैसावर, अॅनिव्हर्सरी नवऱ्याच्या पैशावर, आणि काय काय अजून करते ते तुम्हाला अजून वयच माहित नाही. तुम.
आमचं नवरं त्या नांगराच्या मागे मुर्दवाल्या ठेवू.